येवले शहरामध्ये पुढच्या महिन्यात संक्रांत हा सण पूर्ण महाराष्ट्रात साजरा होतो येवली शहरात मोठ्या प्रमाणावर साजरा होतो तर आम्ही आज सर्वपक्षतर्फे नव्यान मांजावर बंदी यावी व नला माणसा कोणी वापरू नये वापरला होता त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशा आम्ही सर्वपक्षतर्फे येवला शहर फौंडेशनला निवेदन दिले आहे शहरातील okay. महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत ह्या मकर संक्रांतीनिमित्ताने गेल्या अनेक वर्षापासून मकर संक्रांत हा सण साजरा करणे करण्यात येत आहे परंतु गेल्या अनेक गेल्या दहा वर्षा वर्षापासून मकर संक्रांतीला कोणतरी नजर लागली याचे कारण या मकर संक्रांतीसाठी जो अगोदर वापरणारा मांजा आहे तो घरोघर सुतलेला असता सुतलेला मांजा वापरण्यात येत होता परंतु गेल्या अनेक गेल्या दहा वर्षापासून दोरा या दोऱ्याने त्या सुतलेल्या मांज्याची जागा घेतल्यामुळे अनेकांचे दोऱ्यामुळे अनेकांचे प्राण जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे म्हणून गेल्या दोन तीन दिवसापूर्वी शिन्नर असो ओझर असो येवला असो या ठिकाणी अनेकांचे गळे कापलेले आहे तरी आम्ही सर्वपक्षीय समितीतर्फे येवला शहर पोलिटिशन येथे निवेदन देऊन देण्यात आले आहे की जे येवळे शहरामध्ये जो नायलाद्वारा विकलेला विकला जात आहे त्या जा विक्र, विक्रे विक्रेत्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी म्हणून आम्ही सर्वपक्षीय तर्फे निवेदन दिलेलं आहे पुढच्या महिन्यामध्ये येवला शहरामध्ये मकर संक्रांतीनिमित्त जो पतंग उडवण्याचा कार्यक्रम होत असतो अतिशय जल्लोषात हा कार्यक्रम होत असतो तर या कार्यक्रमामध्ये सध्याच्या तरुणांना नायलॉन मांजा वापरायचं वेळ लागलेला आहे त्या त्याचे नायलॉन मांज्याचे वेळापाई पशुपक्षी असतील व पादचारी असतील मोटरसायकल स्वार असतील यांचे गळे चिरले जातात तर मी सर्वांना विनंती करतो की आपण कोणीही नार्ल माझे वापरू नये व जो पण कोणी नाार्वल मांजे वापरल व विक्री करेल त्यांच्यावर पोलीस प्रशासन कारवाई करेल यवला व्यापारी महासंघ व यवला शहरातील सर्वपक्षीय संघटना आम्ही या ठिकाणी निवेदन दिले आहे लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करावी अशी त्यांनी विनंती केली आहे